नमस्कार मंडळी, lagnananter hoilach prem या मालिकेचा येणारा भाग हा खूपच छान दाखवलेला आहे. तर मंडळी, रम्या आणि वसुंधराच्या हाती एक काव्याविरोधात पुराव्याचा पेनड्राईव्ह लागलेला असतो. तेव्हा वसुआत्या रम्याला म्हणते, पेनड्राईव्ह लाव. तर दोघेही अति तीक्ष्ण नजरेने तो व्हिडिओ पाहू लागतात. तर इकडे नंदिनी ऑफिसमध्ये जीवाला डबा घेऊन येते. तेव्हा नंदिनी म्हणते, मी मस्त गरमागरम तुमच्यासाठी डबा घेऊन आली आहे. तेव्हा जीवा हा डबा उघडून पहिला घास खाणारच की तिथे विक्रमादित्य येतात आणि नंदिनीला म्हणतात, नंदिनी, आपल्या ऑफिसच्या कॅन्टीनमध्येही खूप छान जेवण भेटतं, अगदी घरच्यासारखंच. उद्यापासून तुला डबा घेऊन येण्याची काहीही गरज नाही. तेव्हा नंदिनीचा चेहरा हा पडतो. तर इकडे पार्थ काव्याला घास भरवत म्हणतो, काव्या, मी तुम्हाला आपल्या लग्नामध्ये घास भरू शकलो नाही, पण आता मात्र संसाराच्या पंक्तीत मात्र मी भरवणार. तेव्हा अगदी प्रेमाने पार्थ काव्याला घास भरवतो आणि काव्या मात्र जाम खुश होते. तर समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.